मानलं तर दगडात देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या विश्वासावर आणि श्रद्धेवर अवलंबून असतात. तुमचा खरा विश्वास असेल तर शंभर टक्के या गोष्टी तुमच्यासाठी काम करतील. पण तुम्ही जर चला करायचं म्हणून करून बघू, चला ह्या गोष्टी खऱ्या असतात का खोट्या असतात म्हणून ट्राय करू, असं जर तुम्ही म्हणून गेलात तर तुम्हाला कधीच या गोष्टींचा अनुभव येणार नाही. पण स्वतः मी आता शंभर टक्के प्रयत्न केले पण मला यश मिळालं नाही आणि मग यानंतर श्रद्धेने तुम्ही या गोष्टी केल्या तर शंभर टक्के तुमचं काम होईल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्ही तुमच्या घरातल्यांसाठी, तुमच्या घरातील इतर मंडळींसाठी किंवा स्वतःसाठी कुलदेवीकडे कसं मागणं मागू शकता, कुलदेवीला नवस कसा बोलू शकता किंवा कुलदेवीच्या नावाने भाग कसा बांधून ठेवू शकता याच्या अतिशय साध्या आणि सोप्या दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही संसारिक समस्या असतील, घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, त्यातून बाहेर निघण्याचा तुम्ही प्रयत्न करताय पण तुम्ही त्याच्यामध्ये गुरफटलेच जात आहात, त्यातून बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्ग मिळत नाहीये. एखाद्या गोष्टीमध्ये सतत नुकसान होतंय, तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करताय पण नुकसान बंद होत नाहीये किंवा कोणीतरी तुम्हाला काहीतरी एखाद्या कामामध्ये अडथळे आणत आहे, अशा सिच्युएशनमध्ये जर तुम्ही असाल तर यातून बाहेर निघण्यासाठी आपण कुलदेवीला साकडं घालू शकतो किंवा कुलदेवीच्या नावाने भाग बांधून ठेवू शकतो की आई तुळजाभवानी, आता आमची कुलदेवी तुळजाभवानी आहे म्हणून माझ्या तोंडातून तुळजाभवानी मध्ये मध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल, पण तुमची कुलस्वामिनी जी कोणती असेल तर त्यांच्या नावाने तुम्हाला या गोष्टी बोलायच्या आहेत. तर आई तुळजाभवानी, अशी अशी समस्या, अशी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे घरामध्ये, यातून बाहेर काढण्यासाठी आम्हाला मदत करा किंवा आमच्या मदतीसाठी धावून या, यासाठी आपल्याला कुलदेवीला साकडं घालायचं आहे. किंवा तुमची एखादी इच्छा आहे, तुमचं एखादं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमचा हंड्रेड पर्सेंट दिला, प्रयत्न केला, पण तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळत नाहीये, तर अशा वेळेला सुद्धा आपल्या कुलदेवीला शरण जाऊन कुलदेवीला आपली ती इच्छा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद हवा यासाठी प्रार्थना करू शकतो. या पद्धतीने कुलदेवीच्या नावाने आपण भाग बांधून ठेवू शकतो. कुलदेवीच्या नावाने भाग बांधण्यासाठी तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुमची कुलदेवी कशी ओळखावी किंवा तुमच्या कुलदेवीचा वार कसा ओळखावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या कुलदेवीचा वार किंवा तुमची कुलदेवी ओळखू शकता आणि त्यानंतर मग आपल्याला कुलदेवीच्या नावाने भाग बांधून ठेवायचा आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, अगदी प्रत्येक जण कुलदेवीला नवस बोलू शकतो किंवा कुलदेवीच्या नावाने भाग बांधून ठेवू शकतो. घरातील कोणत्याही एका व्यक्तीने घरातील इतर व्यक्तींना काही प्रॉब्लेम असेल त्यासाठी भाग बांधून ठेवला तरी सुद्धा चालतो किंवा ज्याचा त्याने आपला स्वतःसाठी काही नवस मागितला किंवा स्वतःसाठी भाग बांधून ठेवायचा असेल तरी सुद्धा चालतं. बऱ्याच वेळेला बघा घरामध्ये एखाद्याला असं काही आजारपण येतं की खूप दवाखाने केले, घरेलू उपचार केले, आयुर्वेदिक करून बघितलं, पण काहीच डॉक्टर म्हणतात झालं तर काहीच नाही आणि दवाखाना तर काही बंद होत नाही. तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही या पद्धतीने भाग बांधून ठेवू शकता किंवा कुलदेवीला नवस बोलू शकता. तुम्हाला अचानकपणे तो आजार काय होता काय होता कसा गेला काहीच कळणार नाही, पण सगळं व्यवस्थित होईल. हो, असा अनुभव आहे. पण शेवटी काय, विश्वासावर या गोष्टी आहेत. तुम्हाला सुरुवातीला भाग कसा बांधून ठेवायचा हे सांगते आणि त्यानंतर नवस कसा बोलायचा हे सांगते. भाग बांधण्यासाठी एखादा छोटासा लाल कपडा आपल्याला लागेल. एखादं लाल ब्लाऊज पीस असेल तर ते कापून त्याच्यात छोटासा आपल्या तळहाता एवढा तुकडा करून घ्यायचा. त्याच्यामध्ये कमीत कमी अकरा रुपये तुम्ही घेऊ शकता, जास्तीत जास्त एकवीस रुपये, एकावन्न रुपये, हजार रुपये, एकवीसशे रुपये कितीही तुम्ही घेऊ शकता, पण कमीत कमी अकरा रुपये घ्यायचे. आणि कितीही जरी तुम्ही पैसे घेत असाल तर त्यामध्ये एक नोट आणि एक सिक्का घ्यायचा, म्हणजे एक नाणं एक रुपयाचं, आणि जे काही तुम्हाला दहा वीस पन्नास रुपये घ्यायचे असतील ती नोट तुम्हाला घ्यायची आहे, त्याच्यामध्ये ठेवायची. त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकायचं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या. ही जी पोटली आहे हे पैसे ठेवलेली ती आपल्या उजव्या हातामध्ये धरायची. आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर सकाळी आपण हा भाग बांधून ठेवला तरी सुद्धा चालतो किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही भाग बांधून ठेवला तरी सुद्धा चालेल. हा भाग बांधत असताना देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा धूप अगरबत्ती लावायची. ज्या दिवशी आपण भाग बांधणार आहोत तो तुमच्या कुलदेवीचा वार आहे, शक्य झालं तर त्या दिवशी देवपूजा करताना कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करा. त्या दिवशी कुलदेवीला काहीतरी गोडाचा वगैरे सकाळी देवपूजा करताना नैवेद्य सुद्धा दाखवा. आता त्या लाल कापडामध्ये आपण हे पैसे ठेवले, हळद कुंकू अक्षदा अर्पण केल्या, आपल्या उजव्या हातामध्ये ही पोटली धरायची. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो कमीत कमी अकरा वेळा म्हणा, कुलदेवीचं स्मरण करायचं. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर कुलदेवीचं जे कोणतं नाव असेल ते तुम्ही घेऊ शकता. जसं की आता आमची कुलदेवी तुळजाभवानी आहे, तर आई तुळजाभवानी, आई अंबे जगदंबे, मी Pranjali Joshi, हे आमच्या कुळाची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, अशी अशी समस्या आलेली आहे. मी खूप प्रयत्न केले पण यातून बाहेर निघण्याचा मार्ग मला मिळालेला नाही. आई कुलस्वामिनी तुळजाभवानी, मी तुम्हाला शरण आलेली आहे. माझं हे हे काम पूर्णत्वास जावं, तुमच्या कृपेने माझं हे हे काम पूर्ण व्हावं अशी मी तुम्हाला प्रार्थना करते आणि तुमच्या नावाने मी हा भाग बांधून ठेवत आहे. आई कुलस्वामिनी तुळजाभवानी, माझं हे काम एवढ्या एवढ्या दिवसात पूर्ण झाल्यानंतर मी तुमच्या मूळ ठिकाणी येऊन तुमचा योग्य प्रकारे मान सन्मान करेल, तुमच्या दर्शनाला येईल आणि हा भाग बांधून ठेवलेला आहे तो तुमच्या मूळ पीठावर येऊन तुम्हाला अर्पण करेल. या पद्धतीने, म्हणजे मी असं बोलते, तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलू शकता.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही अगदी व्यवस्थित मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत ना, बऱ्याच वेळेला या प्रकारे आपण बोलताना डोळ्यात पाणी येतं, आपण भावूक होतो, तर जेवढं तुम्ही हृदयातून बोलाल ना तेवढे तुम्हाला याचे अनुभव चांगले येतील. तर जे काही आहे ते अगदी व्यवस्थित, घरातील कोणाचं नाव घ्यायचं असेल, एखाद्याला आजारपण असेल तर मी त्याला एवढ्या एवढ्या ट्रीटमेंट केल्या असं असं, किंवा मला संतान प्राप्ती होत नाहीये, मी एवढे एवढे प्रयत्न केले, तुमच्या कृपेने संतान प्राप्ती व्हावी, माझी ओटी भरा, किंवा लग्न मुलांचे होत नसतील त्या मुला मुलींचं नावं घ्या, मी एवढं प्रयत्न करते, घरामध्ये मंगल कार्य होऊ द्या, जे काही आहे ते तुम्ही तुमचा जो प्रश्न आहे तो याच्यामध्ये सगळा व्यवस्थितपणे बोलायचा. आणि सगळं बोलून झाल्यानंतर मग हा जो कपडा आहे त्याच्यामध्ये आपण पैसे वगैरे ठेवलेले आहेत तर त्याला गाठ बांधायची. आता इथे किती गाठी बांधायच्या वगैरे असं काही नाही, तुम्ही फक्त त्याला गाठ बांधायची, खूप विश्वासाने गाठ बांधायची की आता मी हा भाग बांधून ठेवलेला आहे कुलस्वामिनीच्या नावाने, आता माझं हे काम पूर्ण होणारच आहे. ही गाठ बांधल्यानंतर तुम्ही अगदी एकदम रिलॅक्स व्हायचं की आता माझं हे काम शंभर टक्के पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही टेन्शन वगैरे ह्या गोष्टी घ्यायच्या नाही. आणि मग ह्याची गाठ बांधल्यानंतर ह्या पोटलीची पैशाच्या देवघराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल तर त्या फोटो मागे ठेवा, किंवा देवघराच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला आहे तिथे ठेवा. पण असं ठेवायचं की सारखा सारखा हात लागणार नाही आपल्या त्या पोटलीला, सारखी सारखी ती पोटली हलवली जाणार नाही किंवा कोणी विचारणार नाही हे काय हे काय असं. तर अशा पद्धतीने तुम्हाला देवघराच्या आजूबाजूला ती कुठेतरी ठेवायची. हा झाला आपला कुलदेवीच्या नावाने आपण भाग बांधून ठेवलेला. आणि जेव्हा कधी तुमचं हे काम होईल, तुमचं कार्य होईल, भले आता तुम्ही एक टाइम पिरियड दिला की एवढ्या एवढ्या दिवसात होऊ द्या, बऱ्याच दिवसात बऱ्याच वेळेला तेवढ्या दिवसात होणार नाही, पण तो कालावधी संपला की अचानक तुमचे ते कामं होतील. त्याच्यामुळे असं नाही की मी एवढे दिवस बोलले माझं काम नाही झालं मग मी याचं काय करू. विश्वास महत्वाचा आहे. तुम्ही जेव्हा जेवढा विश्वास ठेवणार तेवढं तुमचं हे काम होणार. माझं पण म्हणजे ना जे बोललं होतं त्याच्यानंतर हे काम झालं होतं. तर हे बोलून ठेवायचं, जोपर्यंत आपलं काम होणार नाही ते तसंच राहू द्यायचं, हे पोटली जे आहे. आणि जेव्हा तुमचं काम होईल तेव्हा मग आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जायचं, कुलदेवीचा तिथे मान सन्मान करायचा आणि तिथे ही पोटली उघडायची आणि हे पैसे याच्यामध्ये अजून काही तुम्हाला यथाशक्ती जे पैसे ॲड करायचे असतील ते घेऊन तिथल्या दानपेटीमध्ये आपल्याला हे टाकायचे आहेत. तर या पद्धतीने हे पैसे आपण काम झाल्यावर तिथे टाकू शकतो. आणि बऱ्याच वेळेला तुम्हाला वाटलं की नाही माझा हा टाइम पिरियड झाला, माझं हे काम झाले, मला हे ठेवायचीच नाही पोटली, मग अशा वेळेला सुद्धा तुम्ही कुलदेवीच्या मूळपीठावर जेव्हा कधी जाल त्याच्यामध्ये अजून पैसे टाकून तुम्ही हे पैसे तिथे दानपेटीमध्ये टाकू शकता. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. हे नारळ तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं नसावं किंवा कुठे सत्कारामध्ये मंदिरामध्ये तुम्हाला मिळालेलं नसावं. स्पेशली नवस बोलण्यासाठी एक नारळ, पाणीदार नारळ विकत आणायचा आहे.
घरात एखादा असेल तुम्हीच आणलेलं ते घेतलं तरीही चालेल, पण त्यामध्ये पाणी असावं. कोरडं नारळ ओटी भरण्यासाठी, देवाला अर्पण करण्यासाठी किंवा नवस ब- बोलण्यासाठी कधीही घेऊ नये. तर एक नारळ घ्यायचं, सेम देवघरासमोर बसायचं आहे. देवासमोर दिवा वगैरे लावलेला असावा. दिवा का? कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण काही साकडं घालतो किंवा देवांना काही मागणं मागतो तर ते पूर्ण होतं, देव ते आपलं ऐकतात आणि आपली ती इच्छा पूर्ण होते, असा हा आपला एक भाव आहे. अग्निदेवाच्या साक्षीने जेही काही आपण कार्य करतो तर ते सिद्ध होतं असं म्हटलं जातं. म्हणून दिवा वगैरे लावून आपल्याला हे साकडं घालायचं आहे. नारळ आपल्या समोर घ्यायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही हातामध्ये नारळ धरायचं आणि आपण भाग बांधताना कसं प्रार्थना केली होती, आपलं पूर्ण नाव, आणि हो आपलं पूर्ण नाव बोलून झाल्यानंतर तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत असेल तर गोत्रसुद्धा म्हणायचं, गोत्राचा सुद्धा उल्लेख करायचा. आणि गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र तुम्ही म्हणू शकता, किंवा फक्त आपलं पूर्ण नाव किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही बोलणार आहात त्याचं पूर्ण नाव तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, किंवा तुमचं स्वतःचं पूर्ण नाव, त्या व्यक्तीचं पूर्ण नाव, मी त्याच्यासाठी असं असं मागणं मागत आहे असं तुम्ही म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी बोलायच्या आणि सगळं बोलून झाल्याच्या नंतर हे नारळ जे आहे सेम देवघराच्या आजूबाजूला तुम्ही कुठेही ठेवू शकता. बरेच जण काय करतात की हे नारळ लाल कपड्यामध्ये बांधून घरामध्ये कुठेतरी वरती असं टांगून ठेवतात आणि तुम्ही देवघराच्या आजूबाजूला ठेवलं तरीसुद्धा चालेल. मी स्वतः देवघराच्या आजूबाजूलाच हे ठेवलं होतं. आणि तुमचा नवस पूर्ण झाल्याच्या नंतर हे नारळ तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तुम्ही कुलदेवीचा मान सन्मान वगैरे करायचा आणि तिथे हे नारळ अर्पण करायचं. किंवा तुम्हाला जर कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणं शक्य झालं नाही आणि तुम्हाला वाटलं की नाही मला हे नारळ विसर्जित करायचं आहे, तर मग तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल तिथे तुम्ही हे नारळ विसर्जित करू शकता. किंवा तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचं किंवा कोणत्याही देवी देवीचं एखादं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही हे नारळ तिथे अर्पण करून आले, तिथे ठेवून आले तरीसुद्धा चालू शकतं. पण मूळ जर तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन तुमचा नवस पूर्ण झाल्यानंतर मानसन्मान करून तुम्ही तिथे हे नारळ अर्पण केलं तर अतिशय उत्तम राहील. आणि सेम सुरुवातीला मी जसं सांगितलं त्याचप्रमाणे की हां मी एवढे दिवस बोलले मग माझं झालं नाही, एवढे दिवस झालं झालं नाही, मग मी काय करू, घरात नारळ ठेवू का नको, ठेवू का नको. तुम्ही जेवढा असा हा अविश्वास दाखवाल, तुमचाच तुमच्या गोष्टीवर विश्वास नाही की माझं हे काम पूर्ण होईल की नाही, मग देव तरी तुमची कशी मदत करणार. जेव्हा आपला आपल्या स्वतःवर विश्वास असतो की हो माझं हे काम पूर्ण होणार, तेव्हा देवसुद्धा तुमची मदत करेल. जर तुम्हालाच विश्वास नसेल तुमचं हे काम होईल का नाही, मग कोणीच काही करू शकणार नाही. त्याच्यामुळे तुमचा विश्वास नसेल कधीही तुम्ही हे नारळ विसर्जित करू शकता.
तर कधी.
आणि जर खरोखर आपला विश्वास आहे तर जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत हे नारळ ठेवायचं आणि काम झाल्यानंतरच हे विसर्जित करायचं आहे. नमस्कार.